आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023.
आपल्या रायगड जिल्ह्याचे कॅबिनेट मिनिस्टर, भावी पालकमंत्री आणि अत्यंत साधा मंत्री, कॅबिनेट मिनिस्टरमधले एकदम साधा मंत्री असणारे माननीय भरतजी गोगावले साहेब, त्याचबरोबर आजच्या या रायगड जिल्ह्या आपल्या या जिल्ह्याचे खासदार बारणे साहेब आणि तमाम आपल्या खोपोलीकरांचे ताईत बोलता येईल असे माननीय आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष संतोषजी भोईर साहेब आणि माझ्याबरोबर सर्व माझे जे सहकारी मित्र आहेत दिलीपजी जाधव माजी नगरसेवक, माझा भाऊ संदीप पाटील आणि माझ्या तमाम सर्व कार्यकर्ते मित्रांनो आणि सन्माननीय व्यासपीठ, कारण की लिस्ट खूप मोठी आहे, वेळ होऊ शकतो, त्यामुळे मला क्षमा करावी. सर्व महिला आघाडी आणि माझ्या समोर बसलेले सर्व बंधू भगिनींनो, खरं तर खूप 3-4 वर्षापासून चालू होतं की प्रवेश करायचा प्रवेश करायचा, पण आज योग आला. मला आता खरं तर काय बोलावं ते समजत नाही आहे, कारण की मी खूप भारावून गेलेलो आहे. कारण की आमदार साहेबांनी आणि आपण सर्व शिवसैनिकांनी ज्या पद्धतीने मेळाव्याचं आयोजन केलं आणि माझं स्वागत केलं त्याबद्दल मी खूप खूप तुमच्या मनापासून धन्यवाद देतो. साहेब, मी प्रवेश करायचं कारण एकच आहे की जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघतो, त्यांनी इरसाळवाडीला आल्यानंतर 1.5 तास चालून जी त्यांनी त्यांचा उपवास का काही असताना वरती गेले होते, त्यानंतर दरग्रस्तांची परिस्थिती त्यांना बघायची होती. त्याचबरोबर आपली तर ॲक्सिडेंटसुद्धा एक झालेला होता की 19 अपघातात गेले होते, त्यासुद्धा तेव्हासुद्धा शिंदेसाहेब आलेले होते. जास्तीत जास्त चांगली योजना साहेबांनी घरपर्यंत पोहोचवल्या. त्याचबरोबर आमदार साहेब तुमच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की आत्तापर्यंत 3000 कोटीचा निधी आपल्या खालापूर तालुक्यात आत्तापर्यंत कुणी आणला नव्हता. आमदार साहेबांबरोबर 3 ते 4, खरं तर आमदार साहेबांचं मी 2014ला सुद्धा काम केलं नव्हतं आणि 2019ला सुद्धा करता नव्हता मला, पण तरीसुद्धा आमदार साहेबांना मी जेव्हा जेव्हा भेटेल आपुलकीने विचारपूस करायचे, घरच्यांची विचारपूस करायचे, वैयक्तिक काम असेल ते पूर्ण करायचे, सार्वजनिक कामं तर त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते कधीच 2 मिनिटात फोन समोर लावून पूर्ण करायचे. अशा या कामाला मी साहेब तुम्हाला सलाम करतो. त्यामुळे मी तुमच्या कामाच्या प्रेमात पडलो.
बरेच नेते आता 2-3 दिवसापूर्वी बोलले की कुलदीप शेंडे यांनी आधीपासूनच काम करत होते, तर मी युतीचं काम करत होतो, तुम्ही तर युतीचं काम पण नव्हतं केलेलं आहे. मी युती धर्म पाळत होतो आणि मी आता खोपोलीकरांच्या विकासासाठी आमदार थोरवे साहेबांच्या हातात हात घालून सर्व आमचे जे सिनियर मंडळी आहेत, जे मला तर आता खरं ह्या पक्षामध्ये नवीन येतो असं वाटतच नाही आहे, कारण की माननीय बेबी शेठ असतील, अवसरमल साहेब असतील, अवसरमल ताई असतील, सुनीलजी पाटील असतील की ज्यांनी आम्ही राष्ट्रवादीत एकत्र काम केलेलं आहे, भाऊंचा मोठा वाटा आहे माझ्या राजकीय जीवनामध्ये. त्याचबरोबर संदीप पाटील असतील, संदीप पाटील माझे मित्र आहेत, माधवीताई रेटे असतील, प्रियाताई जाधव असतील, मी या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करत आलेलो आहे 15 वर्ष. त्याचबरोबर खूप नावं घ्यायची आहेत, पण मी आता थोडासा गडबडलो की कोणाकोणाची घेऊ, कोणाचं नाही घेतलं तर माझ्याकडून चुकी होईल. पण मनापासून सांगतो, खूप प्रसन्न वाटतं की आजच्या या ह्याच्यात मी माझ्या जीवनाची एक चांगली सुरुवात केलेली आहे. साहेब, मी जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटतो खोपोलीच्या बाबतीत तुम्ही भरभरून बोलत असता. आत्ताच तुम्ही काहीतरी आम्हाला 15 दिवसांनी भेटला तेव्हा सांगितलं की कुलदीप आपल्याला 5 कोटीचा निधी जे कर्जतला जसं श्रीराम मंदिर झालेलं आहे तसं फाट्यावरसुद्धा द्यायचं आहे. तुम्ही आमच्याशी चर्चा करत असता सर्वांशी की बाबा आपल्याला अजून काय काय करता येईल. तुमच्या मनात एक भव्य स्टेडियम खोपोलीकरांना द्यायचं आहे, तुमच्या मनात भरपूर एक बॅडमिंटन कोर्ट द्यायचा आहे, भरपूर गोष्टी आहेत. आपल्या फाट्यावरचा प्रश्न आहे, त्यासाठी तुम्हाला हाळ आणि पेनचा रस्ता तुम्हाला मोठा करायचा आहे. ह्या बऱ्याच संकल्पना तुमच्या आहेत आणि मला विश्वास वाटतो की आमची जेवढी सिनियर मंडळी आहे, मी आता आम्ही ज्या सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली काम करणार आहेत ते तुम्हाला या खोपोलीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाहीत. मी आत्तापर्यंत अजून एक बघितलं होतं की शिवसेनेमध्ये काल म्हणजे मी आता प्रवेश करण्याचं अजून शिक्कामोर्तब कालच होऊन गेलं. मी आत्ता माझे वडील नगराध्यक्ष 90ला होते, नंतर 95 साली एक होते, 3 वेळा नगराध्यक्ष होते. मी भरपूर खासदार बघितले, परंतु काल एक आपला दिनेश जाधव या कार्यकर्ता आहे, त्याच्या कार्यक्रमाला खासदार साहेब स्वतः आले. आमदार साहेबांना काही शिंदे साहेबांची मिटिंग असल्यामुळे त्यांना येता जमलं नाही, पण तेव्हा आपल्या या सर्व सामान्य शिवसैनिकांनी एक फक्त त्यांना विनंती केली की साहेब आपले एक भाऊ सनस म्हणून कार्यकर्ते आहेत, जुने शिवसैनिक आहेत, त्यांची इथं 2 मिनटं चला. साहेबांनी 2 मिनटात होकार दिला आणि देतं. ह्यामुळे काय होतं, ह्यामुळे जाणवतं की पक्ष कसा मजबूत होतो, संघटना कशी मजबूत होते. छोट्या छोट्या गोष्टींवरून जर कार्यकर्त्यांचे जर तुम्ही मन जपत असतील तर ॲटोमॅटिक पक्ष हा वाढत असतो. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या सर्वांबरोबर काम करत असताना खोपोलीचा तर विकास होणारच आहे, तालुक्याचा विकास होणारच आहे आणि भविष्यात पालकमंत्री गोगावले साहेब असताना आपल्या जिल्ह्यासुद्धा विकास होणार आहे. मी जास्त बोलत नाही कारण की भरपूर भाषणं व्हायचे.
साहेब धन्यवाद तुम्ही मला इथे एंट्री दिल्याबद्दल. आता शेवटचं फक्त सांगतो की मी ज्या पक्षातून आलो त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की मला त्यांनी 18 वर्ष सांभाळलं, मला प्रेम दिलं, मला सहकार्य केले, त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोचलो. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हालासुद्धा मनापासून धन्यवाद देतो. माझ्यावर विश्वास ठेवून माझे जेवढे कार्यकर्ते आलेले आहेत, मला दिलीप जाधव यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दिलीपदादा आणि जनार्दन जाधव यांचे कार्य आमच्या मुळगाव आणि पूर्ण परिसरात एक वेगळं कार्य आहे. दादादादांचे घराघरात व्यवस्थित एकदम संबंध असल्यामुळे तळागाळातला कार्यकर्ता म्हणून दिलीपदादा आणि संदीपकडे बघितलं जातं. संदीप आता नवीन सुरुवात करत आहे. संदीपनी सुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहण्याची सुरुवात केलेली आहे आणि पक्षामध्ये त्याचं संघटन कौशल्य चांगलं आहे दोघांचं, त्याचा उपयोग आपल्या संघटनेला 100%.